नमस्कार, मी रोहिणी आणि आपण बघत आहात पोलीस टाइम न्यूज. फुले हा चित्रपट याचा दिग्दर्शन अनंत महादेवन आणि निर्माते चिराग शहा आणि रवी जाधव, तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेमध्ये प्रतीक गांधी आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेमध्ये पताडोबा चव्हाण आपल्याला बघायला मिळणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची क्रांतिकारी सामाजिक कार्य आणि शिक्षण, स्त्री आणि पुरुष यामधील समानता आणि जातीवादावर होणारी ह्या लढ्याची प्रेरणादायी कहाणी या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. हा चित्रपट अक्षरशः आपल्याला इतिहास सांगतो आणि इतिहासामध्ये जी विचारधारा चालायची आणि इतिहास जो ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो संघर्षाचा लढा लढलेला आहे, हे फक्त आम्ही पुस्तकामध्ये आणि इतिहासामध्ये वाचलेलं आहे आणि ऐकलेलं आहे. पण फुले हा चित्रपट प्रत्यक्ष आपल्याला दाखवतो आहे की त्यांचा संघर्ष, त्यांची समाजाप्रती प्रेरणा आणि त्यांची नव आपल्या युवकांसाठी काय प्रेरणा आहे आणि युवकांच्या जीवनामध्ये कशी विचारधारा असायला पाहिजे हे या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि याच दृष्टिकोनातून आणि हाच विचार आपल्या या जनरेशनमध्ये रुजविण्याकरिता आमचे रमाई बुद्ध विहार आणि माउंटेन ट्वेंटी वन आणि doctor Babasaheb Ambedkar sports and academy यांच्या वतीने, यांच्या एका दृष्टिकोनाने आपले विद्यार्थी, ज्यामध्ये आपल्याला लहान वयापासून तर प्रौढ वयापर्यंत बघायला मिळत आहेत, ऐंशी ते नव्वदचा आकडा त्यांनी एक विचार करून आणि त्यांच्यामध्ये ही प्रेरणा रुजवून त्यांना आज आपल्या जयवंत मॉलमध्ये हा फुले चित्रपट दाखवण्यासाठी आणलेला आहे आणि ते पण निशुल्क आहे. त्यामध्ये एक ही गोष्ट आपल्याला कळते आहे की त्यांचा हा एक उद्देश अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जी जो चित्रपट थिएटरमध्ये लागणार होता, पण काही विचारधारा व काही असे सीन होते ज्या ट्रेलरमुळे लोकांच्या दृष्टिकोन चेंज झाला आणि हा थांबवण्यात आला आणि डिले झाला. पण याच गोष्टीला एक सकारात्मक विचार करून आमच्या युवांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी एक विचार करून पुन्हा या याला एक सकारात्मक विचारात परिवर्तन करून या लोकांना इथे घेऊन आले. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लहान मुलांपासून तर प्रौढ वयांपर्यंत त्या लोकांना निशुल्क या पिक्चरचा विचारधारा त्यांच्या जीवनात यावी आणि आजचं भविष्य त्यांचं या पिक्चरामार्फत कसं होईल या उद्देशाने याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया या आयोजकांकडून, इथे त्यांनी ज्यांनी आयोजन केलेलं आहे. तसेच आता आपल्या सोबत आहे डॉक्टर पुरुषोत्तम साखरे सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा उद्देश काय आहे आणि या पिक्चर बद्दल त्यांचं महत्त्व काय आहे.
Yeah, good evening. I am Doctor Purushottam Sakhare. I have come here to see and show the movie Phule to all my seniors, juniors, as well as the students who are in karate. And uh, we have a, our club that uh, Doctor Babasaheb Ambedkar Sports and Karate Academy, which is running in Bhankheda, and his branches are there in the Nagpur also. I brought them to show the uh, future generation whatever the struggle they have done, uh, Missus Savitribai Phule and Phule Sahab, They have done in their stages, so, so that in future they should recognize them. The new generation to should pay respect to all the seniors who has done lot many things, and they only the people who has initiated the women's education. Savitribai Phule is the initiator for that, and, uh, they should all the newcomers, new students, our, uh, our, uh, new generation should know them. That's why I, I call them and I brought all people, our Ramai group. We should thanks to Ramai Buddha Vihar, Ramai Nagar Nagpur, Doctor Babasaheb Ambedkar Sports and Karate Academy, as well as Moment twenty-one. They have together, uh, collected money and they have sponsored this eighty people here to show this Phule movie. I am thankful to all the three organizations. They have sponsored this. Thank you.
जय भीम, सर्वांना जय भीम. माझं नाव दामोदर कोचे आणि आज आम्ही या फुले चित्रपट पाहण्याकरता आमच्या वस्तीतील जवळपास पंच्याऐंशी लोक या ठिकाणी आणलेले आहेत आणि त्यामध्ये सहभाग म्हणजे रमाई बुद्ध विहार, रमाईनगर नागपूर, तसेच doctor Babasaheb Ambedkar sports and karate academy Bhankheda Nagpur, तसेच मुवमेंट ट्वेंटी वन या यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या चित्रपट पाहण्याकरता आमच्या वस्तीतील जे उपासक उपासिका त्यांना या ठिकाणी आणलेले आहे. त्यामध्ये विद्यार्थी सुद्धा आहेत, कराटे खेळणारे कराटे खेळणारे बावीस विद्यार्थी आणि अन्य उपासक उपासिका या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आणण्याचा उद्देश हाच आहे की सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या जीवनावरचा जो हा चित्रपट आहे त्याचं प्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी पाहण्याकरता त्यांना का कशा प्रकारचे काम केले हा पुस्तकात आपण वाचतो, पण प्रत्यक्ष पाहणं आणि ते त्याप्रमाणे आचरण करणे फार चांगलं असतं. त्या त्या दृष्टिकोनातून हा फुले चित्रपट जो आलेला आहे त्यात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरचं संपूर्ण चरित्र यामध्ये दाखवलं आहे. ते प्रत्येकाला माहीत व्हावं कशा प्रकारे कार्य त्यांनी केलं आणि या महिलांनी सुद्धा त्याप्रमाणे वागावं, त्याप्रमाणे आचरण करावं, हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही या इथल्या लोकांना आणलेला आहे आणि हा चित्रपट बघत आहोत.
जय भीम, मेरा नाम ऋषभ सुदेश साकरे है, मैं ब्लैक बेल्ट फोर्थ डान हूँ. तो आज हम यहाँ पर आइनॉक्स जसवंत मॉल में आए हैं सभी बच्चों को लेकर जी. सावित्रीबाई फुले और ज्योतिबा फुले जी की जो मूवी निकली है आज, उनको बच्चों को दिखाने के लिए हम यहाँ पर उपस्थित हुए हैं. इस मूवी को दिखाने का उद्देश्य हमारा यही है बच्चों को कि जो कुछ भी हिस्ट्री में हुआ है वो हम उसको अच्छे से बता पाए. आजकल की पीढ़ी को यह जानना बहुत जरूरी है कि पहले के काल में सावित्रीबाई फुले और फुले जी ने क्या क्या किया है, महिलाओं के लिए क्या क्या किया है और अपने समाज के लिए क्या क्या किया है. इसीलिए यह बहुत जरूरी है. तो मोमेंट इक्कीस की तरफ से और रमाई बुद्ध विहार तथा doctor Baba Saheb sports and karate academy की ओर से यह आयोजन किया है. इसमें कुल अस्सी लोगों का टिकट बुक किया है, उनको निःशुल्क हम मूवी दिखाने ले जाए हैं. धन्यवाद.
जय भीम. मी अमित अमित टेंभुर्णे, मी कराटे प्रशिक्षक आहे आणि आज इथे तीन संस्थेतील लोकांचे मुलं आणि त्यांचे विद्यार्थी पॅरेंट्स आणि सगळे वरिष्ठ नागरिक आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आज मुलांना इथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित त्यांचा चित्रपट दाखवायला आणलेला आहे. आणि मी आपण सर्वांना सांगू इच्छितो की अकरा एप्रिल हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या यांच्या जयंती अनु जयंतीच्या तारखेला ही मूवी रिलीज होणार होती, पण सेन्सर बोर्डने त्यांना परमिशन नाही दिल्यामुळे याला हा डिले मिळाला आणि आम्ही ह्या मूवीला चांगला प्रतिसाद मिळावा म्हणून ह्या ती रमाई बुद्ध विहार रमाईनगर आणि Doctor Ambedkar Sports and Karate Academy आणि सोबतच मोमेंट ट्वेंटी वन या सगळे संघटनामधील सगळं वरिष्ठांनी डिसाईड करून या मूवीला चांगला प्रतिसाद मिळावा म्हणून ऐंशी ते जवळपास नव्वद या सगळ्या लोकांच्या तिकीट्स हे निशुल्क बुक केले आणि त्यांना ही मूवी दाखव दाखवण्यासाठी आणली. सोबतच आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षण यांच्या यांनी काय केलं आहे, यांनी त्यांच्या जीवनात काय केलं आहे, यांच्या यांचा प्रभाव त्यांचा प्रभाव आमच्या मुलांवर पडेल आणि ते आपल्या जीवनात चांगलं कार्य करू शकतील अशी अपेक्षा करून आम्ही ह्या ही गोष्ट म्हणून आम्ही ती मूवी दाखवायला आणलेली आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी ह्या मूवीला जास्तीत जास्त थिएटरमध्ये येऊन पाहावं आणि या मूवीला म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जी शिक्षण आहे, समता, सामाजिक न्याय आणि शिक्षा आणि संवेदनशीलता या सगळ्या गोष्टीवर त्यांनी जे शिकवण दिलेली आहे ती आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि या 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 मूवीच्या माध्यमातून आपल्याला हे दिसाय समजायला येईल की त्यांची कार्य काय होती आणि त्यांनी त्या काळामध्ये कशा प्रकारे सगळ्यांना शिक्षण दिलं आणि त्यांची पत्नी सुद्धा सावित्रीबाई फुले त्यांनीही किती कष्ट केले या सगळ्या समाजासाठी आणि ती पहिली महिला शिक्षिका म्हणूनच म्हणून म्हणून त्या होत्या आणि भरपूर लोकांना माहित नाही, तर या मूवी आणि या चित्रपटा माध्यमात माध्यमातून सगळ्यांना माहित पडेल आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
जय ज्योतिबा, जय भीम, जय सावित्री. मी शरद चौरपगार, नागपूर. ह्या मोमेंट ट्वेंटी वन रमाबाई बुद्ध विहार आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar Academy, karate academy Bhankheda इथून या स्पॉन्सरशिप पंच्याऐंशी लोकांचं पिक्चर पाहायचं स्पॉन्सरशिप झालेलं आहे.
खरं तर या पिक्चरचं अकरा तारखेला रिलीज होणार होतं ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त, परंतु जातीवादी मनुवादी विचारसरणीमुळे या पिक्चर अगोदर डिले झालेला आहे. त्यामुळे या पिक्चरमध्ये नेमकं काय आहे आणि त्याच्या घडामोडी काय, याला विरोध का होत आहे हे पाहण्यासाठी आम्ही मुद्दाम या टीमना हे ठरवले की आम्ही मुवमेंट घेऊन जातो की जेणेकरून सर्व लोकांना जातीच्या पालनातून किंवा या लोक होणाऱ्या लोकांना कसा तळा देता येईल त्याच्यासाठी आम- आम्ही पिक्चर बघण्यासाठी सर्व ग्रुपनं आलेलो आहोत. आणि या पिक्चरमध्ये काय येत आहे, नंतर आम्ही प- पाहिल्यानंतर याला विरोध का झाला हे आम्ही सध्या पटकन ज्योतिबा फुलेंनी काय केलं, सावित्रीबाई सर्वांना माहित आहे, पण या नेमक्या मूवीमध्ये काय सेटल आहे तर हे बघूनच आम्ही नंतर याचा रिव्ह्यू देऊ, जेणेकरून सर्व लोकांना आमचं आव्हान आहे की हा पिक्चर चांगल्या रीतीनं पाहण्यास लोकांना योग्य योगदान द्यावे आणि डायरेक्टरला चांगली मदत करावी अशी मी विनंती करतो.
अ, जय भीम. माझं नाव ऐश्वर्या साखरे आहे. आज अ, आम्हाला पुरुषोत्तम साखरे सर आहेत आमचे सेन्साई कराटे क्लबचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कराटे क्लब आहे आमचं. त्यांना आम्हाला आज इकडं सर्व मुलांना फ्री मध्ये अ, फुले मूवी ही दाखवायला आणलं आहे. आम्हाला एक्साइटमेंट आहे की ही मूवी कशी असू शकते. जसं थोडा बहुत तर आम्हाला माहित आहे की सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी आम्हाला शिक्षणासाठी खूप काही कडी मेहनत केला आहे आणि मुलींना खास करून शिक्षकासाठी अधिकार दिला आहे. तर अ, तेच आम्हाला बघायचे आहे की याची सुरुवात कुठून झाली आहे. आता आम्हाला एवढं डीप नाही माहित, आम्हाला फक्त माहित आहे की ज- सावित्रीबाई फुले होते ज्यांनी कष्ट करून मुलींना समोर शिकण्यासाठी अधिकार मिळवून दिलाय. पण ती सुरुवात कशी झाली, त्यांना कष्ट कसे केले, काय काय त्यांच्या समोर कठीणाई आली आहे, ते सर्व आम्हाला हा पिक्चरनं माहित पडेल. आणि ती कहाणी जेन्युन आहे असं ट्रेलर मध्ये बघितलं आहे आम्ही ना. आणि मुलांनाही अं, लहानपणीपासूनच असे मूवीज दाखवणं ही आमच्या सेन्साईचं विचार होता की त्यांना आतापासूनच अं, आपले जे आहेत अं, महात्मा फुले, अं, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आणखी असे जे आहेत त्यांना आमच्या आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी किती कष्ट करून आपल्याला हे अधिकार दिला आहे आणि समोर जाऊन त्या अधिकाराचा आम्हाला कसं वापर करायचा आहे हे शिकवण्यासाठी त्यांना आम्हाला ही पिक्चर दाखवण्याचं ठरवलं आहे आणि आम्ही त्यांना thank you म्हणते. सर्वांनी जय भीम.
जय भीम.
माझं नाव वेदांत दादा ढवळे आहे. आज पुरुषोत्तम सरना आम्हाला सगळा अं, मतलब सगळ्यांसाठी फ्री तिकीट काढले आहे, कारण की सगळं हिस्टॉरिकल मूवी आहे म्हणून. अजून मी अं, मी शिकत आहो, आता ट्वेल्थ झाला आहे माझा. आणखी मी कराटे क्लासमधून आल्यावर सर अमित सरांना, ऋषभ सरांना आम्हाला अं, प्रेरणा घेतली आहे. आम्ही त्यांच्याकडून शिकलो.
कुठल्या कुठल्या कराटेमधून आले?
Doctor Babasaheb Ambedkar karate sports sports academy.
नमो बुद्धाय, जय भीम. मेरा नाम मृणाल अशोक सांगोड़े है और मैं मूवी देखने आया था ज्योतिबा फुले की, तो वो बहुत अच्छी लगी और बहुत कुछ सीखने मिला वो मूवी से। और बहुत लोगों को यानी मालूम नहीं है उनके बारे में और आप उन सब सब लोगों को देखना चाहिए। मूवी बहुत अच्छी थी और पुराने काल में उन्होंने सिखाए और उनके यानी शिक्षण का कुछ महत्व नहीं था तो उन्होंने शिक्षण का महत्व बताया और उनके कारण बहुत कुछ यानी नए लोगों को सीखने को मिलेगा मूवी से। तो मैं मैं कराटे स्टूडेंट हूँ doctor Baba Saheb Ambedkar sports and academy से और मेरे सेंसाई का नाम है अमित सर, अमित टेमुर्ने सर, पुरुषोत्तम साखरे सर और पुरुषोत्तम सर। आ, धन्यवाद।
मी नीतू बोरकर, रमाईनगर नागपूरवरून आलेले आहे. आम्ही सर्व मित्रमंडळी इथे मूवी बघायला आलो. खूप छान मूवी आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि
कशी वाटली मूवी?
खूप छान, खूप छान, खूप छान वाटलं.
काय वाटलं मूवी बघितल्यावर? आज इतिहास वाचला होता पण आज प्रत्यक्षात बघितलं, काय वाटतंय?
हो, असं ते चित्र तर होतच डोळ्याच्या समोर, पण आज पाहिलं असं तर त्यांच्यामुळेच आमची परिस्थिती सुधारलेली आहे. खूप छान आहे. म्हणजे
आज तुम्ही साडे दहा वाजले आणि मूवी बघून जात आहे, एक स्त्री असताना काय वाटते सावित्रीबाईचं जीवन बघून आणि आता?
हो, बापरे, किती संघर्षमय जीवन होतं. आम्ही हे जीवन सर्व जे जगत आहोत त्यांचीच कृपा आहे.
अम, आज आम्ही सगळे रमाई बुद्ध विहारातले मंडळी सगळे इथे पाहायला पिक्चर आलोय. It was a good movie आणि आज मी हे बोलते कॅमेरा समोर because of them. त्यांच्यामुळे मी शिकले, त्यांच्यामुळे आमचं म्हणजे गर्ल्स पूर्ण एज्युकेट झाली आहे त्यांच्यामुळे. हे is the basis, काय म्हणणार आपण की एक पाया आहे त्यांनी जो दिला आहे आपल्याला. मी शिकली, माझी मुली शिकतायत आणि आपल्याला ही हिस्ट्री जी आहे, जी त्यांनी जो स- संघर्ष केला आहे तो सगळ्यांनाच सांगितला पाहिजे, each and everybody. I think O B C वाल्यांनी जास्त ही मूवी पाहिली पाहिजे, कारण की ही बिलॉंग्स फ्रॉम दॅम. पण एस सी लोक जास्त सपोर्ट करताय आणि हे अं, याचं पण क्रेडिट त्यांनाच जात आहे, कारण की शिकलेले I think S C मध्ये जास्त पडतं. Thank you.
माझं नाव सुनीता उके. आम्ही रमाई नगर विहारातून आलेलो आहोत. ही मूवी बघून मला तर खूप म्हणजे असं गर्व फील होत आहे आणि म्हणजे सावित्रीबाई फुले आमच्या प्रत्येक स्त्रीमध्ये जिवंत आहे आताही. बस, धन्यवाद.
मेरा नाम समीक्षा सतीश नारनवरे है. मैं पांचपावली से आई हूँ. मैं पांचपावली में रहती हूँ. मैं हमारी कराटे टीम की तरफ से फुले मूवी देखने आई हूँ.
कैसी लगी मूवी?
अच्छी थी.
क्या लगा मूवी देखने के बाद, क्या समझ में आया?
उससे उससे हमें बहुत कुछ सीखने मिला कि हमें पढ़ने मिल रहा है तो हमें पढ़ना चाहिए और भी बहुत कुछ सीखने मिला है.
किसकी वजह से पढ़ना पढ़ने का आपको जो मिला है, पढ़ने की जो शिक्षा मिल रही है वो किसकी वजह से मिल रही है?
सावित्रीबाई फुले और ज्योतिबा फुले की वजह से हमें पढ़ने मिल रहा है.
आज अ, फुले पिक्चर आम्ही पाहिले आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यात दाखवलं गेलं आहे सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेविषयी आणि त्यांनी जे कार्य केलं त्या सर्व कार्याची संपूर्ण माहिती पिक्चरच्या रूपामध्ये आम्ही पाहिलेलं आहे. त्या ठिकाणी एक आम्ही वेगळं काही सांगू इच्छितो, ते म्हणजे या पिक्चरमध्ये जे सीट ठेवलेले होते, आम्ही जे बुक केले होते ऐंशी सीटा, आणि आणखी जेव्हा बुक करायला गेलो आम्ही तर त्या ठिकाणी म्हणतात की बा अं, सर्व सीटा संपलेल्या आहेत. हा आम्हाला समजलं नाही, कारण आम्ही आतमध्ये पाहिलं तर साऱ्या सीट खाली होतात. आम्हाला काही आणखी काही लोकांना, उपासक उपासकांना दाखवायचं होतं, पण ते सीट काही देऊ शकले नाही, आम्हाला तिकीट देऊ शकले नाही. आतमध्ये पाहिलं तर पूर्ण सीटा खाली होते. हे का याचं कारण काही समजलं नाही. अं, का या तिकीटच्या मालकाने का बा असं केलं असावं, या थिएटरच्या माल- मालकाने? म्हणजे सीटा असूनही त्यांनी आम्हाला दिलेलं नाही, ते याचं आम्हाला आश्चर्य वाटते. आणि याचा एक एक असा का केलं याचं आम्ही कारण त्यांना विचार विचारू इच्छितो की अशा प्रकारे त्यांनी करायला नको होतं, याच्या मागे कोणाचा हात आहे का? आणि असं करणं म्हणजे त्यांना कोणा कोणाद्वारे सांगितलं गेलं का, हे आम्हाला काही कळलं नाही. एवढेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पिक्चर फार चांगला होता आणि सर्व अं, उपासक उपासकांनी त्याला अवश्य पाहावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
तर आता आम्ही फुले ही मूवी बघितलेली आहे आणि हा चित्रपट अक्षरशः इतिहास काय आहे हे जेव्हा आम्ही वाचलं, परंतु साक्षात इतिहास काय असतो हे आज आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की आमच्यासोबत लहान मुलांपासून तर प्रौढ वयांपर्यंत आमच्यासोबत आहेत. त्यांनी या चित्रपटाला बघता बघता त्याला आत्मसात केला आणि त्यातून एक शिकवण घेऊन आज इथून निघते आहेत. आणि खरंच हा जो चित्रपट आहे, आणि मी हे सांगू इच्छिते माझ्या चॅनलच्या माध्यमातून की आता जे नागपूर हिंसाचारामध्ये बदलत आहे, जिथे हे त्या काळात संघर्ष सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेला आहे, तो आपल्याला पुन्हा बघायला मिळतो आहे नागपूरमध्ये होणाऱ्या जातीवादामध्ये. तर माझं एकच आवाहन आमच्या चॅनलच्या माध्यमातून राहणार आहे की ही मूवी आता जर रिलीज झालेली आहे तर ती आपल्या नागपूरसाठी झालेली आहे. तर नागपूरमध्ये असणारं जे आमचं यंगस्टर आहे, आमचे युवक आहेत आणि आमची जी जनता आहे, त्यांनी हा पिक्चर एकदा प्रत्यक्षात बघायला पाहिजे आहे. जो संघर्ष त्यांनी हे होऊ नये म्हणून केला होता तो संघर्ष पुन्हा होतो आहे, ज्या संघर्षासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःची आहुती अक्षरशः अखेरच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढले, समाजाच्या स्त्री पुरुष समानतेसाठी लढले आणि स्त्री शिक्षणासाठी लढले, प्रत्येक गोष्टींसाठी लढले, जिथे जातीवादाला घेऊन लढले, जिथे जातीवाद म्हणून शूद्र मानत होते, पाणी पिण्याचे पाणी पिण्याची त्यांना एक अनुमती नव्हती, त्यासाठी लढले. आणि आज पुन्हा आम्ही नागपूरमध्ये हाच जातीवाद बघतो, हाच हिंसाचार बघतो आणि या जातीवादामुळे आज आपण इतके खून बघतो आहेत. त्यासाठीच हा पिक्चर जो फक्त पिक्चर म्हणून आपण बघतो आहे, हा पिक्चर नाही, हा चित्रपट अक्षरशः आमच्यासाठी आहे. जो इतिहास वाचला गेला होता तो इतिहास जर आजमावायचा असेल, प्रत्यक्षात अनुभवायचा असेल तर एकदा नक्कीच फुले या चित्रपटाला बघा. आज इथे आलेल्या लोकांनी एक प्रश्न मांडला की थिएटर खाली असताना आमच्याकडे लोक होते ज्यांना चित्रपट बघायचा होता, परंतु आपला पूर्ण हॉल खाली, अर्धा हॉल खाली असल्या असूनही आम्हाला तिकीट मिळाली नाही, याच्या मागचं कारण काय आहे? पण मी सगळ्यांना आव्हान करते आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि आमच्या वतीने की तुम्ही सुद्धा एकदा मूवी बघा, या चित्रपटाला भरपूर प्रतिसाद द्या. हा आमच्यासाठी आहे आणि आमच्या भविष्यासाठी आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण बातम्यांसह. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, police time news, Nagpur.